नमस्कार. आम्ही भोबानंद, आनंदमठमधला मी भवानंद. तुम्ही म्हणाल आज काय अचानक येणं केलं? हो, तुम्हीच नाही का आत्ता मोठ्या थाटामाटात गाजावाजा करत माझ्या तोंडी असणारं ते गीत साजरं केलं, त्याचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला. पण खरंच ते गीत आणि हा भवानंद का बरं त्या बंकिमचंद्रांना लिहावासा वाटला आपल्या आनंदमठात? त्याचंच थोडंसं स्मरण करण्यासाठी मी इथे आलोय. कारण शहारून येतंय की 150 वर्ष झाले तरी तुम्ही इतक्या प्रेमाने मला सांभाळून ठेवलंय, ह्या वंदे मातरम गीताला सांभाळून ठेवलंय. कारण ते फक्त गीत नव्हतं, तर तो होता स्फूर्ती मंत्र वंदे मातरम. 1882 साली मला आणि या गीताला जन्माला घातलं बंकिमचंद्रांनी. पण त्या कादंबरीत आमचं आयुष्य जे 1770 मध्ये होतं ते त्यांनी दाखवलंय. काय होतं तेव्हा? बंगालची महाभयंकर परिस्थिती, सगळीकडे भयंकर असा जना आक्रोश उठलेला. का पोटाला अन्न नव्हतं, लोक वाटेल तसं खात होते. अन्न नाही म्हणून घासफूस खातायत, किडे माकोडे खातायत, काटेरी झाडांनाही खातायत, एवढंच नाही कोल्ह्या कुत्र्यांना सुद्धा खातायत. अजून परिसीमा काय होती या गोष्टीची माहिती आहे? तर भुकेने व्याकुळ होऊन मरून पडलेल्या मानवांची प्रेत सुद्धा खात होते. आणि हा महेंद्र म्हणतोय की तुम्ही डाकू आहात, तुम्ही लुटारू आहात, तुम्ही राजाचं धन लुटताय. अरे अरे कसे शंढा आहात तुम्ही. तो साप तरी बरा, एरवी जमिनीवरून सरपटत जातो, पण जेव्हा त्याला स्पर्श होतो तो सुद्धा फणा काढतो. पण तुमच्यामध्ये का नाही उठत ही कळ? संपूर्ण भारतामध्ये काशी, कांची, अयोध्या, मथुरा, हो हो काश्मीर आणि दिल्लीत सुद्धा काय अवस्था आहे. कोणत्या राजाच्या आधिपत्याखाली आपण जगतोय, कोणता राजा आपलं पालनपोषण करतोय?
तो मीर जाफर, अरे अय्याशीत लोळत पडलाय ना तो, नाही लक्षात येत तुमच्या? किती किती भयंकर अवस्था आपल्या प्रत्येक राज्याची झाली आहे. कुठेही सुख शांती नाही, खायला अन्न नाही, आणि परिसीमा काय त्या दुष्कर्मांची. तर ज्या घरामध्ये लेकी सुना गर्भवती आहेत त्यांची पोटं चिरून त्यातली बाळं काढून त्यांना ठार मारतायत, त्यांना ठार मारतायत. आपला धर्म गेला, आपली जात गेली, नीती गेली, तुमचा मान सन्मान तर कुत्र्यांनी नेला. का का जाग येत नाहीये तुम्हाला? हेच मला पुन्हा एकदा तुम्हाला आठवून द्यायचं होतं मंडळी. असा तो 1770, 71, 74 पर्यंतचा काळ माझ्या पित्यांनी म्हणजे बंकिमचंद्रांनी आनंद मठामध्ये लिहिला आणि ते गीत माझ्या तोंडी घातलं. कारण तो एक हुंकार होता. जसा वैदिक काळामध्ये वेन राजाला फक्त हुंकाराने गलित गात्र करून टाकलं होतं, तसंच पुन्हा या माझ्या भारतभूमीमध्ये जिला प्रभू श्री रामचंद्रांनी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ स्थान दिलं होतं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. हो, ही माझी माता. महेंद्रा, काय विचारतोयस? कोण ही माता? हा तर देश आहे. अरे हो, ही भारताची परंपरा आहे. इथे गाईला सुद्धा आपण माता म्हणतो, इथे नदीला सुद्धा आपण माता म्हणतो. ही कृतज्ञता व्यक्त करण्याची आपली भारतीय संस्कृती आहे. आणि म्हणून ही माझी सुजला सुफला मलयज शीतला असणारी माता, तिला असं रडत नाही बघवत मला. तिची मुलं अशी घायाळ होऊन पडलेली नाही बघवत मला. आम्ही संन्यासी आहोत, पण या भूमीचे संतान आहोत आणि संतानाचं कर्तव्य आपल्या माता पित्याला आनंदी ठेवायचं. म्हणून नाही शांत बसणार आम्ही. काय म्हणतोस? तुम्ही आहात 10-15 हजार? अरे 10-15 हजार काय, हजारो लाखो आणि सप्त कोटी कंठातून हा कलकल निनाद येणार आहे, वंदे मातरम. हा जागवणार या जनतेला, त्याच्यामध्ये स्फुरण चेतवणार, हा स्फूर्ती मंत्र होणार वंदे मातरम. आणि हो, यापुढे 1896ला पहिल्यांदा गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांनी काँग्रेसच्या खुल्या अधिवेशनामध्ये समाजासमोर हे गीत पहिल्यांदा गायलं. बघा मंडळी, 1882मध्ये लिहिलं गेलं, ते 1896मध्ये पहिल्यांदा समाजासमोर आलं. त्यानंतर गांधीजींनी सुद्धा त्याला मंत्र म्हटलं आणि नेहरूंनी म्हटलं प्रार्थना. एवढं महत्त्व ह्या गीताला निर्माण झालं.
आज जेव्हा 150 वर्षांनी अतिशय मनापासून प्रेमाने तुम्ही हे गीत गाता तेव्हा मला दिसून येतो आबाल वृद्धांच्या डोळ्यातलं ते मातृभूमीवरचं प्रेम जे उफाळून येतं आणि ते बघून माझा रोम रोम पुलकित होऊन उठतो, मला गहिवरून येतं. खरंच अगदी सहजपणे बंकिमचंद्रांनी रचलेलं ते गीत ते माझ्या तोंडी घातलं काय आणि ते प्रसिद्ध झालं काय. आज 150 वर्षानंतर सुद्धा त्याची तीच अस्मिता जागृत आहे, त्याचं तेज जागृत आहे. सरस्वती मातेनी कळत नकळत बंकिमचंद्राकडून तयार करून घेतलेला हा काव्यालंकार आजही तेवढाच तेजस्वी आहे याची निश्चित खात्री पटते. आणि म्हणूनच वंदे मातरम हे काव्य फक्त काव्य नव्हतं, तर तो वेदाहूनही पवित्र असणारा असा मंत्र झाला होता. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम. या भारतभूमीला वेद जेवढे पवित्र, जेवढे सन्माननीय, तेवढाच हा वंदे मातरम मंत्रही सगळ्यांच्या तोंडामध्ये, सगळ्यांच्या जिभेवर आजही आपल्याला तसाच दिसून येतो. आणि म्हणून त्या बंकिमचंद्रांना आणि माझ्या तोंडी घातलेल्या त्या वंदे मातरमला शत शत प्रणाम. चला म्हणूया, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.